जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लाडके यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Danny creation512. तर मित्रांनो, आज सोन्या 50-50 केसरी हे दहिवडीला मैदान होतं. मित्रांनो, आज बकासूरचा पायरा एका आदात किंग बैलाबरोबर होता. बैलगाडा प्रेमींनो, तुम्हाला सगळ्यांना प्रश्न पडलाच असेल की बकासूरची नेमकी हार का झाली. तर आपला नवमिंद केसरी बकासूर हा दत्तकिंग बैलासोबत हा गट क्रमांक 18मधून पळाला. तर मित्रांनो, ती पण खतरनाक झाली, त्याच्यामुळं बकासूरला स्पीड पण लागलं. नंतर ना मित्रांनो, जे आदत किंग बैल होता त्याला स्पीड कमी लागल्यामुळे मित्रांनो, बकासूरने पण स्पीड कमी केलं आणि बकासूरचं स्पीड जास्त होतं, परंतु काय गाडी गटाला पास होऊ शकलं नाही. आणि आज देखील ही सुद्धा गुरु शिष्याची जोडी पाळणार आहे, म्हणजेच सोन्या 50-50 केसरीमध्ये मोठा सोन्या आणि बकासूर आपल्या दोघांना पळताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, असं माहिती मिळाली आहे की सेमीफायनल व्हायच्या अगोदर किंवा सेमीफायनल झाल्यानंतर ह्या दोघांचा आपल्याला फेर आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, मिळालेल्या माहितीनुसार मला असं कळालं आहे की ह्या दोघांच्या गाडीवर, म्हणजेच बकासूर आणि मोठा सोन्याच्या गाडीवर आपल्याला वैभव शेठ साळुंकेच हे आपल्या बकासूर आणि मोठा सोन्याच्या गाडीवर बसणार आहेत. तर मित्रांनो, हारजीत होतच असते. तर मित्रांनो, आपला नवमिंद केसरी बकासूर आपल्याला पुन्हा एकदा मैदानात दिसेल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.